नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला एक खूप छो सु म्हणजे वेगळ्या पद्धतीने कॉईन पर्स शिकवणार आहे. खूप साधी आणि सोपी अशी कॉईन पर्स आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ह्यासाठी मी हे बघा अकरा बाय नऊ इंचाचं एक कापड घेतलेलं आहे आणि त्याला आतमध्ये कॅनव्हास लावून चारी बाजूनी शिवून घेतलेलं आहे. आता हे जे नऊ इंचाचं आहे ना तिथे आपण चेन लावून घेणार आहोत हो का, अशा पद्धतीने. ठीक आहे हो का. आणि वरनं दाब शिलाई पण मारून घ्यायची आहे. हम्म हो का, आता माझी चेन लावून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये रनर घालून घेऊया. खूप सुंदर अशी ही कॉईन पर्स दिसते आणि बेस पण खूप छान आहे तयार होतोय बरं का. ह्याचा एक नवीन ट्रिक वापरली आहे ह्याला मी, तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ही अशी उलट करायची आहे आपण आणि जी आपली एक्स्ट्राची चेन आहे ना ती कापून घ्यायची आहे बरं का. म्हणजे ही जास्तीची चेन आहे ते कापून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता पुढे काय केलंय मी ते नीट बघा. आता ह्याला बेस तयार करण्यासाठी मी असे दोन कापडाचे छोटे तुकडे घेतलेले आहेत. त्याचं माप आहे साडेपाच इंच बाय अडीच इंच. असे हे दोन पीस घेतलेले आहेत बरं का मी. त्याच्यामध्ये पण आतमध्ये कॅनव्हास घालून खालच्या बाजूने अस्तरनी चारी बाजूनी शिवून घेतलेलं आहे ते. आता हे असं मधोमध त्याची घडी घालायची आहे हो का. आणि आपल्याला असं दोन्ही वरून आणि खालून असं गोलाकार भाग द्यायचा आहे ह्याला बरं का. हो का, असा गोलाकार कट कर मारायचा आहे हो का, अशा पद्धतीने. अंदाजेच मारलेला आहे मी, ह्याला माप वगैरे काही घेतलेलं नाहीये. हो का, अशा पद्धतीने हे आपण कापून घेणार आहोत. असा आपला हा भाग तयार होतो. आता हा दुसऱ्या पीसवर ठेवून तो पण पीस आपण कापून घेणार आहोत. आता तो कसा लावायचा बरं का, आता इथे मध्यभाग आपण करायचा पर्सचा आणि त्याचं कोणे कापून घ्यायचेत. आता तो काय करायचा, आता हा हा एक पीस घ्यायचा आणि जो खालनं हे घेतलं होतं ना पाच हे का ते असे इथे ठेवून ह्या साईडला असं गोलाकार शिवून घ्यायचा आहे. हम्म दोन्ही बाजूनी शिवून घ्यायचं आहे आणि पायपिंग पण करून घ्यायची, म्हणजे आतमध्ये धागे व्यवस्थित दिसेल आपलं. हे बघा, आता अशा पद्धतीने मी हे शिवून झाले आणि पायपिंग पण करून झालेलं आहे. ठीक आहे, हे बघा खूप सुरेख दिसते बरं का. चला तर मग आपण आता आपली कॉइन पर्स सरळ करूया आणि एकदम पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते हे. अशा पद्धतीने आता मी ही कॉइन पर्स सरळ करतेय. आता तुम्ही बघू शकता आपलं हे कडचं म्हणजे कसा गोलाकार ह्याला आलेला आहे. छान दिसतीये ना पर्स. एखादा मोबाईल वगैरे आणि थोडेफार पैसे, घराची चावी वगैरे तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता, गाडीची चावी, आणि हातात घेऊन जाऊ शकता कुठं जर बाहेर वगैरे जायचं असेल तर. कशी वाटली मग कॉइन पर्स, छान वाटली ना? चला तर मग तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.